इथे तुम्ही झरकणचं जे काम पाहायला मिळत आहे ना, ते विविंगचं काम झालेलं आहे आणि इथे तुम्हाला ओरिजिनल मिररचं काम केलेलं आहे. खाटली वर्कचं काम ज्याला म्हणलं जात असतं, म्हणजे हाताने जे काम केलेले ते काम तुम्हाला मिळत आहे. स्लीवची डिझाईन तुम्ही पाहू शकता, थ्री फोरची स्लीव राहणार आहे. तर तुम्हाला इथे इलेस्टिक मिळत आहे, म्हणजे तुम्हाला साईज अकॉर्डिंग काही प्रॉब्लेम नाही व्हावा म्हणून असे कलेक्शन डिमांडेड आहेत. साईज जसं मी तुम्हाला सांगितलं, साईजच्या तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही होणार, तुम्हाला प्रत्येक साईज वगैरे मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये, जी Surat तील सर्वात मोठी कापड निर्माता कंपनी आहे आणि इथे तुम्हाला कपड्यांचे विभिन्न कलेक्शन पाहायला मिळत असतात. तर जसे काही साडी, कुर्ती, ड्रेस मटेरियल, तसेच तुम्हाला लहान मुलांचे कलेक्शन, हे प्रत्येक कलेक्शन वन बाय वन आपण नेहमी चॅनलवर पाहत असतात. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली का लवकर लाईक करा आणि मित्रांनो नक्की स्क्रीनशॉट घ्यायला विसरू नका. तुम्हाला प्रत्येक कलेक्शन अपडेट मिळत असतात आणि अपडेटच्या कारणे काय होतं की तुम्हाला जे हवं ते तुम्ही ॲक्च्युली घेऊ शकता आणि तसेच कस्टमरांना देऊ शकता आणि कस्टमर बेस वाढवू शकता. तर चला टाइम वेस्ट न करता कलेक्शन पाहूया. कुर्तीचे कलेक्शन घेऊन आलेली आहे. सिंपल सोबर कुर्ती, अगदी छान अशी कॉलेज गर्ल्स आहेत, तसेच नेहमी घालायसाठी असे कुर्तीची डिमांड खूप जास्त आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर ही कुर्ती राहणार आहे. नेकमध्ये तुम्हाला व्ही नेकचा गळा पाहायला मिळते. साईज जे आहे तुम्हाला एक्सेल साईज मिळते. ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपरली सहा ते सात कलर चार्ट येणार आहे. तर तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. ह्याच्यानंतर कॉटन फॅब्रिकमध्ये अजून एक कलेक्शन कॅटलॉग तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर कॅटलॉग तुम्हाला मिळते. तसेच ओरिजिनल मिरर वर्कचं पूर्ण काम केलेलं आहे. प्रॉपरली मी तुम्हाला दाखवत इच्छिते, पाहू शकता. छान असं मिररचं पूर्ण काम केलेलं आहे. तुम्ही इथं एम्ब्रॉयडरीचं काम सुद्धा पाहू शकता. वन साईडला तुम्हाला वर्क मिळते, एका बाजूला तुम्हाला एकदम प्लेन मिळते. लायनिंगचा कपडा राहणार आहे, कॉटन फॅब्रिक राहणार आहे. कॉटनमध्ये पण हा जो मलमल कॉटन आहे त्या कपड्यामध्ये तुम्हाला व्हेरायटी पाहायला मिळते. ह्याच्यानंतर अजून भरपूर कलेक्शन आहेत, बट एकाच व्हिडिओमध्ये शक्य तेवढं कलेक्शन दाखवते. तुम्हाला अजून कलेक्शन बघायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, सर्व माहिती घ्या. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन जे की तुम्ही पाहू शकता, नायरा कटमध्ये मिळणार आहे तुम्हाला आणि इथे तुम्हाला प्लीट्स दिलेले, म्हणजे हेल्दी महिला आहे त्यांच्यासाठी एक असं असतं की ते नेहमी साड्याच घालतात, कारण की कुर्तीमध्ये तेवढं त्यांना व्यवस्थित दिसणं जे आहे ते नाही होऊ शकत आहे, म्हणून इथे प्लीट्सचं दिलेलं आहे पूर्ण काम, ज्याच्या कारणे तुमचा लुक इन्हान्स होणार आहे. ह्याच्यानंतर ह्याच्यासोबत तुम्हाला जे काही मिळत आहे ते पाहू शकता. बॉटम वेअर, बॉटम वेअर पण तुम्हाला सेम टू सेम कलर चार्टमध्ये डिझाईन पॅटर्न पण अगदी सिम्पल सोबरमध्ये मिळत आहे. मित्रांनो ह्याच्यानंतर आपण एक कलेक्शन पाहूया सिल्कमध्ये. सिल्कमध्ये रेग्युलर बेसिसमध्ये तसे ऑफिसमध्ये अशी सिल्कच्या कुर्ती खूप जास्त डिमांडेड आहे. ह्याच्या खाली प्लाझोची पॅन्ट घालू शकता, लेगिन्स घालू शकता, जेगिन्स घालू शकता आणि जीन्स सुद्धा घालू शकता. तर हेही कलेक्शन खूप जास्त डिमांडेड आहे. सिंपल सोबर लुकला एनहान्स करायचं असेल तर असे कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात नक्की मेंटेन करा. चला आपण पुढची व्हेरायटी पाहूया. ट्रिपल एक्सेल साईज राहणार आहे. पाहू शकता केवढी मोठी साईज आहे, बिग साईज तुम्हाला मिळते, छान अशी डिझाईन सुद्धा मिळते. पाहू शकता तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम मिळते, तसंच सिक्वेन्सचं काम मिळते. हे थ्री पीसचं पुन्हा सेट आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर ही पॅन्ट पहा, तुम्हाला पॅन्टमध्ये खालच्या भागाला म्हणजे जिथे तुमचे अँकल येणार आहे तिथे तुम्हाला बॉर्डर मिळते. नेकची जी डिझाईन आहे सेम टू सेम तशीच डिझाईनमध्ये तुम्हाला डिझाईन पाहायला मिळते बॉटममध्ये. आणि त्याच्यानंतर दुपट्टाही तसाच सेम कलरच्या डिझाईन पॅटर्न पण इथे तुम्ही झरकणचं जे काम पाहायला मिळते ना ते विविंगचं काम झालेलं आहे. आणि इथे तुम्हाला सिक्रोस की डायमंडचं पण तुम्हाला टचअप मिळते. खूप सुंदर आहे हे थ्री पीसचं पूर्ण सेट. आणि आताच्या टायमामध्ये थ्री पीस खूप जास्त जास्त विक्री होत आहे. तर हे थ्री पीसचं कॉन्सेप्ट खूप सर्वे आहेत. शक्य तेवढं कलेक्शन दाखवते. बऱ्यापैकी तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा ठेक भेट घ्या, ज्याच्या कारणे तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन पाहायला मिळतील. तसेच अपडेट कलेक्शन ठेवणार तर चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. चला अजून एक कलेक्शन जे की मी तुम्हाला दाखवते, अगदी सुंदर ओरिजिनल मिररचं काम केलेलं आहे, खाटली वर्कचं काम ज्याला म्हणलं जात असतं, म्हणजे हाताने जे काम केलेले ते काम तुम्हाला मिळते. स्लीवची डिझाईन तुम्ही पाहू शकता, थ्री फोरची स्लीव राहणार आहे. तुम्हाला स्लीवलेस पाहिजे किंवा तुम्हाला फुल स्लीव पाहिजे असे कलेक्शन इथे अवेलेबल आहे. साईज तुम्हाला L X L double X L triple four five X L पर्यंतची size मिळणार आहे. तसेच तुम्हाला स्टार्टिंग प्राइस फक्त आणि फक्त फॉर्टी नाईन रुपीज. हो, फॉर्टी नाईन रुपीजपासून कुर्तीमध्ये स्टार्टिंग प्राइस आहे. फॉर्टी नाईनच्या नंतर सेवन्टी एट, नाईन्टी सेवन किंवा शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सव्वाशे जसं तुम्हाला पाहिजे असेल तसे हे कलेक्शन कुर्तीमध्ये मिळणार आहे. हा पुन्हा तीन पीसचा पुन्हा सेट आहे जे की तुम्ही पाहिला. तुम्हाला इथे अगदी छान सिंपल सोबर कुर्ती मिळते, तशीच तुम्हाला पॅन्ट सिंपल मिळते आणि इथे तुम्हाला जो दुपट्टा मिळते तोही सिंपल सोबर आहे. लाईट वेट राहणार आहे, लाईट कलर चार्ट राहणार आहे. आरामात काही कार्यक्रमामध्ये घालायचं असेल घालू शकता. अजून एक कलेक्शन दाखवणार आहे, हँडमेड राहणार आहे, म्हणजे हाताने काम केलेलं असतं ते कलेक्शन पाहू शकता. हे पहा, हिरवा कलर आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला वर्क तुम्हाला पाहायचे बघा, अगदी सुंदर प्रमाणामध्ये, म्हणजे जाग्या जाग्यावर तुम्हाला वर्क पाहायला मिळते. सिंपल सोबर ही कुर्ती राहणार आहे. ज्यांना सिंपल सोबर कलेक्शन आवडतं त्यांच्यासाठी, ज्यांना जास्त हेवी कलेक्शन पाहिजे असेल, कस्टमरांच्या बेसच्या हिशोबाने तुम्ही कलेक्शन मेंटेन करू शकता. ते कलेक्शन तुम्हाला मिळते अजमेरा फॅशनमध्ये. इथे तुम्ही पॅन्ट पाहू शकता, ह्याच्यासोबत तुम्हाला पॅन्ट येणार आहे. हो, इथे कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला पॅन्ट दिलेली आहे, पाहू शकता. सिंपल सोबर आणि छान. ह्याच्या फ्रंट पार्ट जो आहे ना तिथे तुम्हाला सिंपली म्हणजे एकदम प्लेन कॉन्सेप्ट दिलेले आहे. मागच्या भागाला जर तुम्ही बघणार तर तुम्हाला इथे इलेस्टिक मिळत आहे, म्हणजे तुम्हाला साईज अकॉर्डिंग काही प्रॉब्लेम नाही व्हावा म्हणून असे कलेक्शन डिमांडेड आहेत आणि ते कलेक्शन तुम्हाला मिळत आहे वन ऑफ डेस्टिनेशन अजमेरा फॅशनमध्ये. तर नक्की भेट घ्या.
आमचं प्रॉपर ॲड्रेस आहे Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर. ह्याच्यासोबत तुम्हाला दुपट्टा मिळत आहे. कॉन्ट्रास्टमध्ये राहणारे रेड कलरचा जो इथे काम केलेला आहे खाटली वर्कचा, इथेही एका बाजूला वर्क आहे, एका बाजूला वर्क नाही आहे, ज्याला आपण बुटीक कलेक्शन म्हणतो तो कलेक्शन इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि असे कलेक्शन भरभरून आहेत, हो भरभरून आहेत. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पाहू शकता, तसेच ह्या बाजूला सुद्धा पाहू शकता. प्रत्येक जागेवर तुम्हाला कुर्ती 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 पाहायला मिळते. आणि तसंच तुम्ही पाहू शकता तुम्हाला डिझाईन पॅटर्न एकापेक्षा एक सुद्धा मी दाखवते. चला अजून एक कलेक्शन पाहूया. ट्रिपल एक्सेलचा ही साईज राहणार आहे. साईज जसं मी तुम्हाला सांगितलं, साईजच्या तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही होणार, तुम्हाला प्रत्येक साईज वगैरे मिळणार आहे. छान अशी व्हेरायटी जर तुम्हाला तुमच्या दुकानासाठी किंवा स्टार्टअप करत आहे, कपड्यांचा बिझनेस करत आहे, तर कुर्तीचं कलेक्शन ठेवायचं विचार केलेले आहे, तर असे नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला मिळत आहे अजमेरा फॅशनमध्ये. इथे तुम्हाला थ्री पीसचा जो कॉन्सेप्ट आहे, ह्या बाजूला तुम्हाला फुल ऑन खाटली वर्कचं काम मिळत आहे. बॉटम तुम्हाला सिंपल सोबर मिळत आहे, पण तुम्ही टॉप आणि बॉटममध्ये दोन्हीमध्ये बघणार तुम्हाला इथे बारीक बारीक विविंगचं धाग्याचं, रेशमचे जे धागे आहेत त्यांचं काम मिळत आहे. प्लेन कॉन्सेप्ट राहणार आहे, त्याच्यामध्ये टोन टू टोनचा एकदम डिजिटल काम केलेलं आहे. आणि तशीच तुम्हाला इथे डिजिटलमध्ये दुपट्टा सुद्धा पाहायला मिळत आहे. हा त्याचा दुपट्टा राहणार आहे. पाहू शकता लेंथ आणि विड्थ तुम्हाला परफेक्ट मिळणार आहे. टू पॉईंट फाय मीटरचा प्रॉपरली कट राहणार आहे, त्याच्यामध्येही तुम्हाला डिझाईन अगदी भारी मिळत आहे. बघा, wow, very good and best collection. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की भेट घ्या. चला एकदम शेवटचा पीस म्हणजे महाराष्ट्राचा आवडते मी तुम्हाला दाखवणार आहे पैठणी कुर्ती. हो, पैठणी साडीचं नाव ऐकलं असेल, आता कुर्ती सुद्धा आलेली आहे, कारण की आताचं ट्रेंड हे आताचे लोक जे आहेत ना जास्तीत जास्त कुर्ती वगैरे घालतायत. प्रत्येकाच्या इथे वेगवेगळं असेल, बट कुर्ती सर्वीकडे नेसतायत, घालतायत, म्हणूनच तुम्ही कुर्तीचं बिझनेस सुद्धा करू शकता. पाहू शकता दुपट्टा तसाच तुम्हाला छान मिळते पिकॉपमध्ये, अगदी सुंदर छान. आणि सिल्कचा हा कपडा मिळणार आहे. दुपट्ट्याची लेंथ पण टू पॉईंट फाय मीटर मिळणार आहे तुम्हाला. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शनही मिळणार आहे. थ्री पीसचा पूर्ण कॉन्सेप्ट आहे, म्हणजे तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे, टॉप मिळणार आहे, बॉटम मिळणार आहे. तर हे असे नवीन नवीन कलेक्शनची अपडेट हवी असेल, तसंच ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर एक कॉल आणि मेसेज करा. आमची कंपनी ट्वेंटी फोर आवर्स काम करते. जेव्हाही तुम्ही फ्री होणार तुम्ही कॉल करा, तुमचा कॉल रिसीव्ह होणार, तुम्हाला पी डी एफ पाठवला जाणार. पी डी एफमध्ये लास्ट पेजवर पूर्ण कपड्याची डिटेल माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. त्याच्यानंतर सिलेक्शन करून पाठवा. ट्रान्सपोर्टच्या थ्रू पार्सल तुमच्याजवळ येणार आहे. जोपर्यंत पार्सल नाही येते तोपर्यंत रिस्पॉन्सिबिलिटी आमची स्वतःची राहते, कंपनी घेते, म्हणून तुम्ही बेफिकर होऊन आरामात ऑर्डर प्लेस करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच कलेक्शन दाखवू शकले, अदरवाईज नेक्स्ट व्हिडिओ पहा ज्याच्यामध्ये नवीन कलेक्शनची अपडेट तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.